पैसे न देताच शासनाकडून जमिनी संपादित करण्यात आल्या. मुंबई वडोदरा या द्रुतगती महामार्गाचा वाद आता चिघळलेला आहे. विरोध करणारे शेतकरीही आता रस्त्यावर उतरलेले आहेत. पोलीस बंदोबस्तामध्ये महामार्ग उभारणीचं काम आता सुरू करण्यात आलेलं आहे. या संदर्भात अधिक अपडेट देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विनायक पवार जोडले गेलेले आहेत. काय हा नेमका वाद आहे आणि इथे सध्या काय स्थिती आहे?
हो नक्कीच. मुंबई वडोदरा महामार्ग जे काम जे आहे ते तलासरी तालुक्यामध्ये सुरू आहे. या ठिकाणी रोडवेज सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीकडून हे काम सुरू आहे. तर बोरमा तसेच कोचाई या गावामध्ये जे शेकडो आदिवासी शेतकरी जे होते आज सकाळपासूनच महामार्गाचं काम जे आहे ते त्यांनी रोखून धरलं होतं. त्या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता, परंतु शेतकऱ्यांना कोणताही मोबदला दिला नाही आणि आमच्या जमिनी शासन जबरदस्ती ताब्यात घेत असल्याचा जो आरोप आहे तो शेतकऱ्यांनी केलेला आहे.
जी विनायक, मात्र या शेतकऱ्यांची काय मागणी काय आहे, त्यांना काय हवं आहे?
तसेच आज
कारण आता या कामालाही सुरुवात करण्यात आली असं दिसतंय, कारण पोलीस बंदोबस्तात काम होतंय, पण त्या शेतकऱ्यांचा जो काही विरोध आहे त्या लक्षात घेता सरकार काय देऊ शकतं आणि त्यांची काय मागणी आहे?
हो, या ठिकाणी सकाळपासून शेकडो पोलीस बंदोबस्तात आहेत, तर त्यासोबत शेकडो जे आदिवासी शेतकरी आहेत तेही या ठिकाणी आहेत. त्यांची एक प्रमुख मागणी आहे की शेतजमीन आमची जी आहे त्याचा योग्य मोबदला आम्हाला द्यावा. आमची भूमी जमीन देण्यास कोणती हरकत नाही, परंतु आम्हाला जोपर्यंत योग्य मोबदला देण्यात येत नाही तोपर्यंत आमची कोणतीही जमीन आहे, शेत जमीन आहे ती संपादित करण्यात येऊ नये, अशी ह्या इथल्या शेतकऱ्यांची मागणी आहे.
जी, या संदर्भातले अपडेट्स वेळोवेळी देतच राहा. तुर्तास धन्यवाद विनायक आपण दिलेल्या माहितीसाठी.